श्री स्वामी समर्थ. Goa ब्लॉगिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो होतो स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. चला तर मग तुम्हाला पण दर्शन करायचं आहे ना? आज नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या आशीर्वादाने झालेली आहे, दर्शन तर व्हायलाच पाहिजे. जात असता वेळेस वाटेमध्ये हे तुये या गावातील साईबाबांचे मंदिर दिसले. आम्हाला माहिती नव्हतं इथं मंदिर होतं, पण जाताना दिसल्यामुळं म्हटलं मग आज गुरुवार आहे तर आपलं दर्शन तर व्हायलाच पाहिजे. स्वामी समर्थ काय किंवा साईबाबा काय, भक्ती तर एकच आहे. चला तर मग इतकं सुंदर असं मंदिर होतं, सेम आपल्या शिर्डीतील साईबाबांची वाईब इथे येत होती. आणि तिथे लिहिलेलं सुद्धा होतं की प्रति शिर्डी साई साईबाबा मंदिर म्हणून. मग आम्ही पण असं मनोभावे दर्शन घेतलं. खरंच खूप सुंदर अशी मूर्ती होती आणि जे पाठीमागचं जे डेकोरेशन होतं ते सेम सेम शिर्डीतल्यासारखं होतं. आणि त्यानंतर आम्ही बघू शकता, नंतर आम्ही निघालो शिवोलीचा स्वामी समर्थ मठ पाहण्यासाठी. सुंदर असा नजारा पाहिला आणि जात असते वेळेस केव्हा मठ आला कळालंच नाही. हाच तो शिवोलीचा स्वामी समर्थांचा मठ. चला तर मग तुम्हाला पण दर्शन घ्यायचं ना आजच्या तारखेत नवीन वर्षाचं स्वामींचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जात असते वेळेसच आम्ही विचार करत होतो आज नवीन वर्ष आहे तर गर्दी तर असणारच. तर मग आम्ही गेलो आणि मध्ये बघतोय तर काय बापरे एवढी जास्त गर्दी होती. असायलाच पाहिजे कारण आज नवीन वर्ष आणि त्यातल्या त्यात स्वामींचा वार गुरुवार. तर मग आम्ही पण रांगेत थांबलो आणि आम्हाला जवळपास दीड तास रांगेमध्ये दर्शनासाठी लागला. इतकं शिस्त पद्धतीने दर्शन झालं, जेंट्स लाईन अलग, लेडीज अलग, आणि शेवटी आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो. हे बघू शकता मंदिरामध्ये पण भजन कीर्तन आणि सकाळीच पालखी मिरवणूक सोहळा झालेला होता, त्यामुळे पालखीसुद्धा तिथे ठेवलेली होती दर्शनासाठी. खूप शांत आणि त्यातल्या त्यात खूप सुंदर असं दर्शन झालं. थोडासा वेळ लागला पण हरकत नाही, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तो चला तर मग शेवटी आम्ही दर्शन घेतलं. बघू शकता खूप सुंदर असा मठ आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशी खूप सुंदर भावी भक्त तिथे जमलेले होते. त्यानंतर आम्ही पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर बघू शकता मी खूप प्रयत्न केला स्वामींना झूम करण्यासाठी, बघण्यासाठी, पण एवढी सगळी गर्दी होती तर. आणि बघ नंतर मग फायनली सुंदर असं दर्शन झालं, पूर्ण मूर्तीचं दर्शन झालं आणि मग त्यानंतर छान वाटलं. आणि दर्शन घेऊन मग आम्ही मठाच्या बाहेर आलो. मठाच्या बाहेर आल्याच्या नंतर इकडे बाहेर ना महाप्रसाद चालू होता. सगळ्यात श्रेष्ठ दान कुठलं तर अन्नदान. तर त्यानंतर आम्ही पाठीमागच्या साईडला आलो आणि अन्नदान क्षेत्रामध्ये येऊन तिथे पण एक सुंदर अशी भव्य दिव्य मूर्ती आहे आणि त्यांचं स्वामी समर्थांचं ब्रीदवाक्य अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं ह्या स्वामींच्या आशीर्वादाने मस्त असा दिवस गेला. व त्यानंतर इथे बघू शकता सर्व भाविक भक्त भो महाप्रसादाचा लाभ घेत होते.
त्यानंतर माझा पण उपवास होता, पण मी म्हटलं चला आपण पण प्रसाद आहे तर घेऊया. आणि प्रसाद घेऊन नंतर शेवटी आम्ही घराकडे जाण्यासाठी निघालो. जात असते वेळेस सुं सुंदर असा एक सनसेट व्ह्यू तिथे दिसला आणि थोडंसं पाहून आम्ही निघालो. आणि त्यानंतर हा आहे पेडणेचा वीकली बाजार. तिथे थोडेसे भाजीपाला वगैरे घेतला आणि त्यानंतर ह्या बाजारामध्ये ना खूप काही सर्वच मिळतं. त्यामध्ये फिशेस आले, त्यानंतर कपडे आले, चप्पल वगैरे, गावठीच भाजी. आणि त्यानंतर आम्ही पण थोडीशी भाजी घेतली आणि घराकडे निघालो. आजचा आमचा दिवस, न्यू इयरचा दिवस असा गेलेला आहे. स्वामींचं दर्शन खूप सुंदर झालं. आणि तुमचा दिवस कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. श्री.